हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता झालेली आहे संध्याकाळ, आम्ही आलेलो आहे गावी. तर माझ्या सासूबाईंनी खूप छान रुमाल विणलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. त्यांचं सुरूच आहे विणायचं, तुम्हाला खूप आवडेल ते. तर चला मी दाखवते तुम्हाला किती छान बनवलेलं आहे. तर हा असा बटवा विणलेला आहे, ह्याच्यामध्ये मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी उपयोग होतो,
कुणाला भेट द्यायला.
भेट देण्यासाठी वगैरे. हा घरीच विणलेला आहे. तर हे बघा, खूप छान ह्याचं कलर कॉम्बिनेशन वाटतंय आणि डिझाईन पण खूप छान केलेली आहे. बाहेर जाताना हे कॅरी करायला पण सोपं आहे, घेऊन जायला एकदम हलका फुलका आणि काही सामान पण राहू शकतं याच्यामध्ये. हे बघा, आता ही अशी टोपी विणलेली आहे, ही विहानसाठी विणलेली आहे टोपी थंडीसाठी, तर खूपच सुंदर वाटते. हे बघा, याची डिझाईन पण खूप छान आहे, अगदी विकत आणल्यासारखी वाटते, इतकी सुंदर विणलेली आहे त्यांनी घरीच. हे अशी फोल्ड करायची आहे खाली, हे बघा असं फोल्ड करून अशी दिसते, खूपच छान वाटते. लहान मुलांसाठी खूप छान आहे हे. तर ही टोपी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. हा इकडे असा रुमाल बनवलेला आहे, टेबल कवर पण बोलतात ह्याला, टेबलवरती टाकण्यासाठी उपयोगी होतो. नंतर संक्रांतीला वगैरे लेडीजला ताटावरती झाकण्यासाठी पण ह्याचा वापर होतो. तर हा पण खूप सुंदर केलेला आहे, हे बघा कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे आणि डिझाईन तर खूपच सुंदर वाटते. तुम्हाला हा रुमाल पण कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूपच छान झालेला आहे हे पण. तर हे असे दोन बनवलेले आहेत, किती छान वाटतंय बघा हे. तुम्ही टिपॉयवरती पण टाकू शकता, टेबलवरती, सुंदर दिसतंय. तर हा असा एक रुमाल बनवलेला आहे, टेबल कवर पण बोलतात ह्याला पण. तर हे बघा, ह्याची पण खूप छान अशी डिझाईन तयार केलेली आहे, कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. आणि इकडे हा एक असं बनवलेला आहे, रेड कलर आहे, रेड आणि व्हाईट. तर हा असा दिसतोय, हा पण खूप छान वाटतोय.
कशाला तरी घालून दाखवायला पाहिजे.
इकडे ही टोपी अजून ह्याचं सुरू आहे आत्ता विणायचं काम, हे अर्धीच झालेली आहे. तर ही अशी टोपी बनवलेली आहे पिंक कलरमध्ये, ही पण खूप छान वाटते बघा. हे मी तुम्हाला नंतर पूर्ण झाल्यावरती दाखवेलच. आत्ता चालू आहे याचं विणण्याचं काम. ही पण टोपी कशी वाटते ते कमेंट करून सांगा. आणि हा एक रुमाल आता चालू आहे विणण्याचा, हे आत्ता सुरू केलेला आहे, अजून मोठा बनवायचा आहे याला. तर हा पण टेबलवरती टाकण्यासाठी उपयोगी होईल. तर ह्याची पण डिझाईन बघा, खूप छान वाटते. मध्ये फूल तयार केलेलं आहे आणि हिरवा आणि पांढरा कलर वापरून केलेली आहे ही. तर ही पण खूप सुंदर दिसणार आहे पूर्ण केल्यावरती, पूर्ण झाल्यावरती पण दाखवेल मी तुम्हाला. तर हे बघा आता सुरू आहे विणण्याचं काम. तर हे बघा आता एवढं सगळं झालेलं आहे. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. हे टोपी वगैरे फारच छान झालेले आहे. अजून मोफलर पण विणलेला आहे, स्वेटर विणलेला आहे. ते जर तुम्हाला बघायचं असेल तर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तेही दाखवेल. तर हे बघा, तुम्हाला हे सगळे रुमाल टोपी कशी वाटली हे कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला स्वेटर आणि मफलरचं कलेक्शन बघायचं असेल तर ते कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तेही दाखवेल. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.